बाई मच्छर, ह्या पावसाळ्यात तर मच्छर लईच बेजार करते. का मारली?
अगं, ते मच्छर होता इथं, मच्छर.
बरं. नवऱ्याच्या माराला आणि मच्छरांच्या चावण्याला कंटाळून मी ऑनलाईन क्लासिक मॉस्किटो नेट मागवली आणि लगेच मी ती ओपन करून खिडकीला लावायला सुरू केली, कारण मच्छरांनी त्रासच तेवढा दिला होता. आणि हे लावायला एकदम सोपं होतं. हे बघू शकता किती इझी आपण खिडकीला लावू शकतो. जर आपल्याला खिडकीला परमनंट जाळी लावायची म्हणले तर 5-6 हजार तर इझी जातात आणि हे एकदम कमी प्राईजमध्ये भेटलं मला ॲमेझॉनवरती आणि लावायला एवढं सोपं. आणि त्यात हे खराब झालं, थोडं धुळीने वगैरे मळालं की आपण डिटॅचेबल आहे, हे काढून धुवून डबल लावू पण शकतो. आता मच्छर काय, मच्छरांची आई बी मध्ये येऊ शकत नाही. आणि ह्या नेटचा एक फायदा असा आहे ना की आपण ह्याला आपल्या विंडोप्रमाणे किंवा दाराप्रमाणे याला आपण कस्टमाइज करून घेऊ शकतो. जर तुम्हाला पण हे पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा, तुमच्या DMमध्ये लिंक येऊन जाईल. आणि खूप सुंदर आहे, पटकन घ्या आणि मच्छरापासून एकदाची सुटका मिळवा. Bye bye.